चला तर मित्रांनो, आज आपण ऑनलाईन सातबारा कसा काढायचा याबद्दल माहिती घेऊ. ऑनलाईन सातबारा काढण्यासाठी आपल्याला गुगलवर जाऊन सर्च करायचं आहे ऑनलाईन सातबारा. त्यात mahabhumi किंवा mahabhulekh व्हर्जन टू पॉईंट टू असे येईल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही भूमी अभिलेख या वेबसाईटवर डायरेक्ट पोहोचता. त्यानंतर आपल्याला काय पाहिजे, सातबारा, आठ मालमत्ता पत्रक हे तुम्ही ठरवायचे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. आता मला एका कस्टमरचा अहमदनगर जिल्ह्यात सातबारा पाहायचा आहे, त्यासाठी मी अहमदनगर जिल्हा निवडला, त्यात पारनेर तालुका निवडला. त्यानंतर त्या व्यक्तीचे गाव आहे पिंपळनेर, ते गाव मी निवडलेले आहे. त्यानंतर सर्वे नंबर किंवा नाव हे दोन ऑप्शन येतात. तुम्हाला सर्वे नंबर माहीत असेल तर तुम्ही सर्वे नंबर डायरेक्ट टाकू शकता. आणि त्यानंतर शोधावर क्लिक करायचे आहे आणि सर्वे नंबर निवडामध्ये निवडा पर्याय हे, हे करायचं, सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर भाषा निवडे तुम मराठी बाय डिफॉल्ट येते, नाहीतर तुम्ही इंग्लिशही करू शकता. त्यानंतर तुम्ही कॅप्चा टाकू श टाकायला कंपल्सरी आहे. कॅप्चा नाही टाकला तर तुम्ही प तुम्हाला सातबारा दिसणार नाही. हा सातबारा तुम्हाला पा फक्त पाहण्यासाठी आहे, डिजिटल सातबारा नाही आहे. इथून फक्त तुम्ही ऑनलाईन सातबारा पाहू शकता, याचा कायदेशीर मान्यता नस नसेल. अशा प्रकारे हा सातबारा तुम्हाला दिसून येतो, जो तुम्ही इमेजच्या स्वरूपात download करू शकता, पण त्याचा काही उपयोग नाही. त्यासाठी तुम्ही डिजिटल सातबारा पंधरा रुपये देऊन कसा